नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला मित्रांनो, आज चालला अजून दुसऱ्या दिवशी सोयाबीन काढा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली अशी व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
कशाला उभी ना आडवी आता?
अडीच एकर एकदा खर्च होते. नाही नाही घेतलं, तिथलं आणलं म्हणून कुणी माझी झोप लागली, तुम्हीच पाहिलं तिथलं पात्र तुम्ही घेतलं गोळा करून.
आता हेच बघा तुम्हाला गोळा करायला किती उरकत येते.
आतरून आतरून किती आतरायचं ते आतरून खा ना तुम्ही.
जागा करायला आपण
एक पारभर हटत नाही.
आणि आमचं काय नाही का काय?
आम्हाला डबल लेकरं झाल्यासारखं आहे.
हो ना.
आम्हाला तर गेल्या गेल्या आधी आमचा वैजान कुठे ती बघावं लागतं.
काय करायला
मला काय
तर भाकर खायची का नाही,
काय त्याला काय अं, हे करतीस का काय?
करायची का नाही भाकर?
बाळावानी.
हा, चहा करून द्यावा लागतोय, भाकर खायची का नाही, करायची का नाही का भाकर?
होय.
म्हणून मला लय चक्कर येते.
मला म्हणतोय तू आण.
नाही नाही, जास्त राजेशाही थाट त्यांचा.
दुसऱ्याने बेजार करते तो.
मला कसं आणायचं म्हण पाता आणि हेन.
आम्हाला म्हणतात माय तुम्ही लय निश्चितीने जेवण करतात.
आता काम करायचे आणि जेवण कसं?
साहेबाला फोन केला तर साहेब म्हणते कुणाला लावून देतो, कुणाला त्यांनी तर तोंड लावलंय का
पुन्हा अरे रानात माणसं आले, त्यांनी पाणी पही द्यावं लागेल का नाही?
हम्म.
काय बी आपलं येडे ह्याला आण आणि त्याला आण येड्यात.
दोन दिवस माग.
आणि आम्हाला म्हणतो बुडून बाई तुम्हाला पाणी आणायचं बोलून.
हं, बोल बोल पाणी आण बोल जे नाही ते ते पाण्याच्या बाटल्या कमरात जात म्हणून आम्ही.
काम सोडून
हा, उगा आपलं तू फालतूपणा ना आपलं बोलायचं. आपल्याला जे लागतंय त्यांनी द्यायचं आणि त्यांनी कु- कुठं राहिलं चुकलं नीट घ्या सांडायले ही बोला ना तुम्ही. का मोकार आपलं काय बी पाणी आणा आणि हे आणा, त्यांचं कामाचं बघतील का तुम्हाला पा- हे करून देते.
आम्हाला म्हणजे तुम्ही लय निश्चितीने जेवण करीतात.
हा? हो निश्चित बसतात म्हणून तसंच करीत तुम्हाला काय आहे?
माणसं मरायला लागले म्हणलं काढू काढू.
हो.
धरावं लागणार.
आणि ह्यांचं असलंच आहे, थाटच असलाय.
पोटात असल्याशिवाय तरी काम कसे होते ना होय, खायला पियाला.
तसंच घेतस रे, तसंच घेतस.
महाग आणा महाग म्हणतो तिकड हे का माहिती.
अहो, आमच्या ह्याच्यात डुबत आहे ना आमचं कशाचं काय.